मौजमजेसाठी चारचाकी चोरणाऱ्या विधिसंघर्षित बालकाकडून तीन चारचाकी वाहने जप्त, आळेफाटा पोलिसांची कामगिरी. यावेळी आळेफाटा पोलीस निरीक्षक श्री सतीश होडगर काय बोलतायत ते पाहूया.
आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत जे आपला आळे फाटा आहे त्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी एक इको सेवन सीटर इको आठ तारखेच्या दरम्यान चोरीला गेली होती. त्याप्रमाणे बेचाळीस ऑब्लिक चोवीस तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल होता आणि मी आल्यापासून गुन्ह्यांचं जे प्रमाण आहे ते चोर यांचं दोन तीन गाड्या चोरीला गेल्याचं लक्षात आलं. त्याप्रमाणे गुन्हा दाखल केल्यानंतर आमची टीम जी आहे पी पी I Badgujar आणि <clears throat> Dumre यांना अशी माहिती मिळाली की ही जे गाडी चोरतायत ही आजूबाजूच्या परिसरातील आहेत आणि मौज मजेसाठी करत आहेत. त्याप्रमाणे ओतूर या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली, आमची टीम त्या ठिकाणी पोहोचली आणि त्यांनी त्या पद्धतीने त्या ताब्यात घेतलं. सदरचे जे मुलं आहेत ते विविध संघर्षित आहेत, लहान वयाचे असल्या कारणाने त्यांच्या आईवडिलांच्या समक्ष त्यांची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांनी बऱ्याच गाड्या चोरलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जी इको जी आहे ती गाडी पण आपल्याला आपण जप्त केलेली आहे. तसेच इतर जुन्नर येथून एक बोलेरो गेली होती ती पण आपण जप्त केलेली आहे. नगर जिल्ह्यातून एक गाडी जप्त केलेली आहे, चोरीला गेली होती ती जप्त केली आहे. असे टोटल आठ लाख पन्नास हजाराचा तीन गाड्या आपण सध्या जप्त केलेल्या आहेत. त्यांच्याकडून अजून काही मिळते का माहिती आपण त्याप्रमाणे तपास करत आहोत. या आपल्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण आपल्या ज्या लहान मुलं आहेत त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मौज मजेसाठी गाड्या ते चोरतायत परंतु त्यांचं भविष्य हे फार अंधारकामय अंधारासारखं आहे, म्हणून आईवडिलांनी त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. धन्यवाद. बालक असल्यामुळे त्यांचे नाव काय आपण डिस्क्लोज करणार नाही, परंतु आता ही जी आहे मौज मजा करणे, कुठेतरी गाडी विकत चोरणे आणि कोणातरी विकण्यासाठी प्रयत्न करणे, परंतु लहान वयाचे असल्याने आणि आसपास असल्यामुळे गाडी काही विकली जात नाही आणि त्याच्यामुळे हे गाड्या तशाच त्याच्याकडे मिळून आल्या.
अंदाजे त्यांचं वय किती आहे आणि कुठले आहेत नेमकं?
हे सगळे अठरा वर्षाखालील आहेत आणि ओतूर गावातले आहेत.
अशा मुलांच्या पालकांना आपण काय सांगणार?
तेच सांगितलं की आपल्या पाल पाल्यावर पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपले मुलं कुठं जात आहेत, काय करतायत, रात्रीचं काय करतायत, गाडी आणलेली आहे तर कुणाची आहे, काय आहे, पूर्णपणे आपण त्यांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
तर आळेफाटा परिसरातून ज्या गाड्या चोरीला होतात त्याच्यासाठी तुमचा काय प्रयत्न राहणार?
अगदी बरोबर आहे. त्याप्रमाणे आपल्याकडे सी सी टी व्ही आपण इम्प्लिमेंट केलेले आहे. त्याच अनुषंगाने जे आपले बातमीदार आहेत बाहेरच्या जिल्ह्यातील त्यांना पण आपण सक्रिय केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपण जे ज्या ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नसतील त्या ठिकाणी आपण नागरिकांना सांगणार आहोत किंवा आमच्या ज्या काही समाजसेवा संस्था आहे त्यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्याची एक व्यवस्था करूया आणि आमची पेट्रोलिंगची गाडी किंवा अजून स्टाफ त्या ठिकाणी काही पेट्रोलिंग करता येईल, त्या ठिकाणी काही ट्रॅपमध्ये काही अडकतील, अशा पद्धतीने आमचं नियोजन आहे.